नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भारतामध्ये अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. प्रत्येक साडीची काही ना काही खास वैशिष्ट्य आहे. मार्केटमध्ये दररोज नवनवीन डिझाईनच्या आणि नवनवीन पॅटर्नच्या साड्या येत असल्या तरी देखील आजही लग्न समारंभासारख्या कार्यक्रमांना कांजीवरम, बनारसी, पैठणी साड्यांना जास्त प्राधान्य दिले जाते, कारण या साड्या भव्य आणि रॉयल लुक देतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या पैठणीच्या काही खास डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला नातेवाईकातील किंवा मित्रमंडळातील एखाद्या लग्नासाठी नवीन पैठणी साडी खरेदी करायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशा कलांजली पैठणी साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि या पैठणी साडीवरती आरीवर्क केलेला हेवी डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे, ज्यामुळे साडी अतिशय सुंदर आणि रॉयल लुक देते. आधुनिक आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशी कलांजली पैठणी साडी नक्कीच ट्राय करू शकता. अगदी लग्न सोहळ्यासाठीच नाही तर पूजा, मुंज, बारसे, डोहाळ जेवण असे अनेक कार्यक्रमांना नेसण्यासाठी महिला पैठणी साड्यांना प्राधान्य देत आहे. सध्या पैठणी साडींमध्ये चंद्रकोर पैठणी, नथ पैठणी, कलांजली पैठणी, कडियाल पैठणी अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या पैठणी साड्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. खास प्रसंगी चार चौघीमध्ये उठून दिसण्यासाठी तुम्ही अशा फ्रेश कलर कॉम्बिनेशन असलेल्या पैठणी साड्या नक्कीच खरेदी करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.